Am, is, are आणि has आणि have कधी वापरायचा हा नेहमीचा गोंधळ. करूया आज तो स्पष्ट. मी आहे, तो आहे, ती आहे, आम्ही आहोत, तुम्ही आहात किंवा ते सगळे आहेत, स्वतः काहीतरी आहे असं असताना आपण ॲम किंवा इज किंवा आर वापरतो. आणि माझ्याकडे आहे, आमच्याजवळ आहे, त्याच्याजवळ आहे, तिच्याकडे आहे, तिच्या मालकीचं आहे, त्याच्या मालकीचं आहे, अशा पद्धतीने काही बोलायचं असेल तेव्हा आपण has किंवा have वापरतो. I am a happy person. मी आनंदी व्यक्ती आहे. ही मी आहेच, फॅक्ट आहे आणि म्हणून ॲम वापरला. He is a good boy. तो चांगला मुलगा आहे म्हणून इज वापरलं. ही, शी, इटला is. They, we आणि यूला are. You are a good person. तू चांगली व्यक्ती आहेस. मग ती व्यक्ती स्वतः तशी आहे म्हणून you are a good person म्हटलं, आर वापरलं. पण has आणि have कधी? तर पहिल्यांदा ही, शी, इटला has वापरायचं. For example, he has a good job. त्याच्याकडे चांगली नोकरी आहे किंवा त्याला चांगली नोकरी आहे. तेव्हा he is a good job म्हणून नाही चालणार, कारण तो स्वतः नोकरी नाहीये, त्याच्याजवळ ती नोकरी आहे, म्हणून आपण he has a good job म्हणतो. I have two sisters. मला दोन बहिणी आहेत. मी स्वतः बहीण नाहीये, मला दोन बहिणी आहेत असं म्हणताना I have वापरायचं. I have two sisters. They have a beautiful bungalow. त्यांच्याकडे सुंदर बंगला आहे, तो त्यांच्या मालकीचा आहे, त्यांच्याजवळ आहे म्हणून have वापरायचं.